मी रेणुका, Nisarg Ani Nari या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते. सी व्हिटॅमिन म्हटले की सर्वात प्रथम आपल्याला आवळ्याची आठवण होते. तर आज आपण या व्हिडिओत आवळा या वनस्पतीचे धार्मिक, आरोग्यविषयक व सौंदर्यविषयक महत्त्व जाणून घेणार आहोत. अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन माहिती तुम्हाला मिळत राहील. संस्कृतमध्ये आवळ्याला अमृता, अमृतफल, अमलकी, पंचरसा इत्यादी नावे आहेत. हा एक फळ देणारा सदाहरित वृक्ष आहे. हा 20 ते 25 फुटांपर्यंत उंच वाढतो. महाराष्ट्रात हा नैसर्गिक स्वरूपात बहुतांश ठिकाणी व सह्याद्रीच्या कडेकपारीत आढळतो. व्यापारीदृष्ट्या याला आता महत्त्व आले असून बहुतेक शेतकरी याची शेती करतात. झाडाची साल राखाडी रंगाची, पाने चिंचेच्या पानासारखी परंतु थोडी मोठी, फुले छोटी व पिवळ्या रंगाची असतात. फुलांच्या जागी गोल चमकणारे हिरवट रंगाचे आवळ्याचे फळ लागते. भारतामध्ये वाराणसीचा आवळा सर्वोत्कृष्ट समजला जातो. या वनस्पतीला धार्मिकदृष्ट्या फार महत्त्व आहे, कारण या झाडात निरनिराळ्या देवदेवता वास्तव्य करतात अशी समजूत आहे. या झाडाच्या मुळात विष्णू, खोडात ब्रह्मदेव आणि फांद्यांमध्ये भगवान शंकराचे वास्तव्य आहे अशी समजूत आहे. त्यामुळे हा वृक्ष पूजनीय आहे. कार्तिक महिन्यात या वृक्षाला विशेष महत्त्व आहे, कारण या महिन्यात थंडीला चांगली सुरुवात झालेली असते. त्यामुळे सर्दी, खोकला हे विकार उद्भवतात. क जीवनसत्वाच्या अभावी हे विकार जास्त जोर धरतात, परंतु या दिवसात येणाऱ्या आवळा या फळामुळे ती कमतरता भरून निघते. निसर्गातील बदलाला सामोरे जाण्यासाठी निसर्गच आपल्याला मदत करत असतो. कार्तिक महिन्यात आवळ्याला बहर येतो, म्हणून कार्तिक शुद्ध अष्टमीपासून पौर्णिमेपर्यंत आवळ्याच्या झाडाखाली स्वयंपाक करून भोजन करतात. भोजनापूर्वी झाडाला श्रीफळयुक्त अर्घ्य देऊन झाडाखाली श्री विष्णूंची यथासांग पूजा करतात. झाडाच्या चार बाजूला तुपाचे दिवे लावतात. श्लोक किंवा गाणी म्हणून सर्वजण जेवणाचा आस्वाद घेतात. आवळ्यावर वात लावून झाडाला ओवाळतात. या सोहळ्याला आवळी भोजन म्हणतात. पण हल्ली या धावपळीच्या जीवनात ही प्रथा बंद होत चालली आहे. पण आपण आपल्या लहान मुलांना ही गोष्ट म्हणून तरी सांगू शकतो. तसेच कार्तिक महिन्यात केल्या जाणाऱ्या तुळशीच्या लग्नात आवळ्याला महत्त्व आहे. आवळा गुणकारी असला तरी तुळशीच्या लग्नापूर्वी याचे सेवन करू नये असा संकेत आहे. या वृक्षात देवांचे वास्तव्य असल्यामुळे मंदिराच्या, घराच्या दक्षिण दिशेला याचे झाड लावतात. कार्तिक महिन्यात या झाडाखाली दामोदर व राधेची मूर्ती स्थापन करून त्याची पूजा करतात.
या महिन्यात रोज या झाडाची पूजा केल्यास ती व्यक्ती विष्णू व शिवाला प्रिय होते. तसेच हे झाड लावणारा आणि वाढवणारा पुनर्जन्मातून मुक्त होतो असे मानतात. हे एक पवित्र फळ असून ते अलक्ष्मीचा नाश करते अशी समजूत आहे. सकारात्मक ऊर्जा देणारा हा एक वृक्ष आहे. आयुर्वेदात असंख्य औषधांमध्ये, रसायनांमध्ये आवळा वापरला जातो. आधुनिक शास्त्रही जीवनसत्व क चा सर्वोत्तम स्रोत म्हणून आवळ्याकडे पाहते. आवळ्याची सर्वात महत्त्वाची विशेषता ही आहे की आवळा शिजवला तरीसुद्धा त्यातील क जीवनसत्व नष्ट होत नाही. आवळ्याच्या 100 ग्रॅम रसात 921 मिलीग्रॅम आणि गरात 720 मिलीग्रॅम जीवनसत्व क असते, जे रोगप्रतिबंधक शक्ती वाढवते. आवळा पित्तशामक, बलदायी व कांती सतेज करणारा आहे. दुर्बल हृदय सुदृढ करण्यासाठी याचा रस रामबाण औषध आहे. याच्या रसाने ज्ञानतंतू सशक्त होतात आणि स्मरणशक्ती वाढवण्यास मदत होते. स्त्रियांच्या मासिक पाळीच्या विकारात याच्या रसाचा उपयोग केला जातो. शरीरकांती सतेज होण्यासाठी आणि केसांचे आरोग्य चांगले राहण्यासाठी आवळा गुणकारी आहे. आवळा वीर्यवर्धक, शक्तिवर्धक, रसवर्धक असल्यामुळे च्यवनप्राशमध्ये तो महत्त्वाचा घटक आहे. आवळ्यापासून आवळा सुपारी, आवळा कँडी, आवळा लोणचे, आवळा मुरंबा, आवळेपाक, आवळा सरबत असे साठवणुकीचे पदार्थ तयार करता येतात. आवळा जुना झाला, पिकला, भाजला, उकडला, उन्हात वाळवला तरी त्याचे गुण कमी होत नाहीत. यात 5 रस आहेत: मधुर, अम्ल, तिखट, कडू आणि तुरट. कच्चा आवळा मिठासोबत खाल्ल्यास शरीरात सर्व षड्रस रस मिळतात. म्हणून असा हा बहुगुणी आवळा आपल्या दारात, शेतात लावणे पुण्यकारकच ठरेल. ही माहिती आवडली असेल तर लाईक व शेअर करा. धन्यवाद.